आणि आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहूयात. मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. मी पडून राहून उपोषण करू शकत नाही असं वक्तव्य जरांगे यांनी केलंय.
गावकरी आपल्या आसपासचे गोदापट्ट्यातले, मराठवाड्यातले लांबून आता हिंगोलीपासून यायला म्हणते तो जेवायला, नांदेड, हिंगोली, परभणी. तर ऐका ना आधी, ऐका ना व्यवस्थित. काय करा, तिकडून आलेले लोक ते बी येते तोपर्यंत तोपर्यंत तुम्ही काय करा, एवढा झाडापाशी इथं इथं नाही एक शंभर एक मीटरवर आहे फक्त इकडं उजव्या हाताला पूर्वेला सगळेजण जेवण करा. आपण ते आणि तुम्ही सगळे एकत्रित आपण उपोषण वाटल्यास इकडं मध्ये बसून सोडू, तुमच्या त्या तिकडं सगळ्यात मध्ये बसून सोडू वाटल्यास. तर ते बी येते. तर चार वाजताचा टाइम ठेवा, चार वाजता. आता मात्र मीडियाच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना सांगतो, आता उपोषण आपण स्थगित करतोय. त्यामुळं आपण इकडं आता नंतर येऊ नका. आज आता आलेले जे आहेत रस्त्यानं त्यांच्यासाठी आम्ही चार पाच वाजेपर्यंत थांबवलं, पण उद्यापासून म्हणतोय, उद्यापासून कोणी येऊ नका, आता स्थगित केलंय. कारण कोर्टाचे निर्देश आहे, माता मावल्या काही केले नाही, ऐकत नाहीत. काल कोरड्या पडल्या होत्या आणि सलाईन घेऊन उपोषण करण्यात काय मजा नाही. मी आहे, मी कसं मिळून देतो तुम्हाला. आणि गावचा विषय आहे ना, गावचा पण विषय काहीतरी, तर काय करा, लय झालं तर हे व्यासपीठ सभा मंडपात ठेवा आणि ते हे आलेलं आहे ना सभा मंडप, तर ते पटदिशी करून घ्या. या झटक्यात एक दीड महिना मोकळा वेळ आहे तुम्हाला, तो म्हणजे लोकांना राज्यातले आलं की बसायला सोपं जात आहे. हा ते आणि राज्यात कोण उपोषण साखळी उपोषणाला बसले त्या बांधवांनी उपोषण सोडून घ्या भावा सगळ्यांनी. आणि तुम्हाला आता सांगतो, सगळ्यांनी जेवण करा, कारण राज्यातून लय गाड्या निघाल्यात असा नाही. आता काय करा, तुम्ही जेवण करा पहिले, तुम्ही जेवण करा आणि ते यायले लय मोठे लोक, आपण सगळेजण मग मिळून तवर तुम्ही जेवण करून वापस या इथंच. विजू भैया तिथं वडा झाडापाशी जेवायला जा सगळेजण. वाढायला वाढायला कोण नसलं हातानेच घ्या का चाकच हाना आणि रेटून का पाणी या इथं माघारी या पुन्हा आपण मग ते हे सगळे मिळून या इथं मध्ये बसू आणि मध्ये बसून उपोषण सोडू. अ चला सगळ्या चला, धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय. सांगितले ना.
हवा पुन्हा एकदा सांगतो, मीडियाच्या बांधवाला माहिती पाहिजे, त्या मीडियाच्या बांधवाला माहिती पाहिजे. मीडियाच्या बांधवांनी एकच प्रश्न विचारलेला आहे, त्यांचं एक प्रश्नाचं उत्तर आहे. ए अरे एक मिनिट थांबा रे, तुम्हीच लय आगडा करता राव, आडे नका भरू, एकमेकाला बाजूला भरा. आपल्या उपोषण हे किती वाजता स्थगित होणार आहे असं मीडियाच्या बांधवांचं म्हणणं आहे. आपलं उपोषण आपण चार वाजता स्थगित करू, चार वाजता स्थगित करू. मराठा समाजाच्या साक्षीनं नेते फात्याने काही नाही ते यायचं म्हणलं ना तुम्हाला, मग बघायचं असलं ना काच का चार वाजताच दहा एक जण येते. माझ्या एवढे मोठे जात आहे, एवढे मोठे मोठे लोक आहेत, यांच्यापेक्षा मोठं कोणी नाही. इथंच मध्ये मंडपात बसून समाजाच्या महिलेच्या महंत आलेत आमचे शिवाजी बाबाजी मठाधिपती यांच्या यानं आपण ते सोडणार आहेत, सोडणार आहेत आपण, स्थगित केलं जाणार आहे फक्त. अरे थांबा ना, थांबा ना जरा, इकडे व्यासपीठाकडे गर्दी करू नका, व्यासपीठाकडे लोक गर्दी करू नका, व्यासपीठाकडे गर्दी नका करू. चला गर्दी कमी करा, आपण नंतर भेटू मग. चला मी उपचार घेऊन आलो ना, आपण इथं आंतरवालीत भेटणार आहे, गर्दी करू नका.
हॅलो, आपण सगळेजण एवढे जमलेले बांधव आहे ना, आपण जेवायला आहे ना, इथे इली भायाचा मळा आहे, तिथे सगळेजण जेवायला चला. तोपर्यंत गर्दी पण कमी होती. आणि चार वाजता दादांना उपोषण सोडल्याच्या नंतर ज्याला कोणाला हॉस्पिटल पर्यंत सोडायला यायचं असेल तर येऊ शकता, असं काही नाही. आजचे दिवस, उद्यापासून चार पाच दिवस कोणी येऊ नका, पण आज जाताना जे काही कोणी फोर व्हीलर आणले असेल तर ते सोडायला येऊ शकता. आणि सगळ्यांना विनंती करतो, इथली गर्दी कमी करा आता. चला गर्दी कमी करा, चला तरी तुम्ही पण चला, जेवून या, परत या, जेवून या, चला चला दादा, चला सगळे चला. महिला जायला जागा नाही.
महिलांना माझे बाहेर जागा द्या. चला सगळे घरी. चला ना, इथे गर्दी नका करू. हे घ्या बरं, येते भैया नाट्यगृहातले घ्या सगळेजण बाहेर. नाट्यगृहातले सगळे बाहेर घ्या. सगळेजण जेवायला चला ते. चला बरं.
उपोषण स्थगित झालेलं आहे आणि याची अधिकृत घोषणा चार किंवा पाच वाजता करून उपोषण सोडू असं वक्तव्य स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. आरक्षण दिलं नाही तर सत्तेत बसून आरक्षण घेऊ असं सुद्धा त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे. फडणवीस साहेब तुमच्या हाताने सत्ता पाडू नका असं सुद्धा जरांगे म्हणतायत आणि आरक्षण न दिल्यास सत्तेत बसून आरक्षण घेऊ अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. संध्याकाळी चार वाजता जरांगे उपोषण स्थगित करणार करणार आहेत आणि नववा दिवस आहे जरांगेंच्या उपोषणाचा. नवव्या दिवशी जरांगेंनी उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली आहे. मराठा कार्यकर्त्यांच्या आग्रहानंतर जरांगेंनी हा मोठा निर्णय घेतलाय आणि त्रास दिला त्यांना सरळ करणार असा इशारा सुद्धा जरांगे यांनी दिलाय. काही क्षणांपूर्वी अंतरवाली सराटीमधून जरांगे पाटील स्वतः सगळ्या मराठा बांधवांशी बोलत होते आणि यावेळी त्यांनी ही घोषणा केली आहे. नेत्यांच्या प्रचाराला जाऊ नका, घरात बसा असं सुद्धा जरांगे यांनी म्हटलंय. आरक्षण न दिल्यास सत्तेत बसून आरक्षण घेऊ असंही जरांगे म्हणतायत आणि मनोज जरांगेंनी फडणवीसांना हे थेट आवाहन दिल्याचं पाहायला मिळतंय. आज चार किंवा पाच वाजता उपोषण सोडू असंही जरांगेंनी म्हटलंय आणि मनोज जरांगे यांचं उपोषण स्थगित करण्यात आलंय. नवव्या दिवशी मनोज जरांगेंकडून उपोषण स्थगित करण्यात आलं. सलाईन घेऊन मी उपोषण करू शकत नाही असंही वक्तव्य जरांगे यांनी केलंय. आज दुपारी चार वाजता उपोषण सोडू असंही जरांगे म्हणतात. उपोषण स्थगित करतोय, आता अंतरवाली सराटीकडे कुणी येऊ नये असं आवाहन सुद्धा जरांगेंनी केलेलं आहे. ज्यांनी त्रास दिलाय त्यांना सरळ सर्वांना सरळ करणार असंही जरांगे म्हणतायत. चार वाजता उपोषण सोडण्याची जरांगेंची घोषणा. आरक्षण मिळालं नाही तर सत्तेत बसून आरक्षण घेऊ असंही जरांगे म्हणतायत. सलाईन घेऊन मी उपोषण करू शकत नाही असंही जरांगेंनी म्हटलंय.
राजेश टोपेजी हे दिवसा जरांगे पाटीलजींना भेटूच शकत नाही.
कारण का रिमोट कंट्रोलच त्यांच्या हातात आहे. म्हणून मला काय आश्चर्य वाटत नाही की हा राजेश टोपेजी रात्रीच्या वेळेत भेटले आणि हे काय पहिल्यांदा भेटण्याचा विषय नाही.
नाही, राजेश टोपे सेक्युलरवादी आहेत. राजेश टोपे शरद पवारांचे चेले आहेत. राजेश टोपेंना शरद पवारांचा मेसेज आल्याशिवाय ते आम्हाला कसे भेटायला येतील? मला मुंबईमध्ये राजेश टोपे भेटले होते. मला म्हणाले की मी सेक्युलरवादी आहे आणि सेक्युलरवादी असल्यामुळे ते जरांगेंना भेटलेत.
हे आंदोलन पूर्ण शरद पवार साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केलेलं आहे. कुठंतरी मराठा समाजाच्या दहशतीखाली पूर्ण समाजाला आणायचं आणि सर्व समाजाला दाबण्याचा प्रयत्न करण्यासाठी हे सगळं चाललेला खटाटोप आहे.
हा, मग आता ते दोन्हीकडे तबला आणि डग्गाही ठोकतायत, म्हणजे त्यांना फक्त राजकारणच करायचं आहे विषयावर, त्यांना कुणालाही या विषयावर न्याय द्यायचा नाही आहे. इकडे जरांगेंनाही सांगतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, इकडे ओबीसींची ते बाजू सोडत नाही, म्हणजे त्यांना फक्त या विषयावर राजकारण करायचं आहे. आणि माझा तर मूळ प्रश्न हा आहे की साठ वर्ष, पन्नास वर्ष, जो पंचावन्न वर्ष शरद पवार साहेब या राजकारणामध्ये आहेत, महाराष्ट्रातल्या अनेक वर्ष मुख्यमंत्री राहिलेत, मंत्री राहिलेत, त्यांनी या प्रश्नाला कधी हात घातला नाही.
तर आज चार वाजता उपोषण सोडण्याची जरांगेंनी घोषणा केलेली आहे आणि त्रास दिला त्यांना सरळ करणार असं सुद्धा जरांगे यांनी म्हटलंय. तर आरक्षण दिलं नाही तर सत्तेत बसून आरक्षण घेऊ असंही ते म्हणतायत.